नमस्कार, Khamang Tadka या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पित्रात बनवतात तशी खीर. त्यासाठी लागणारे साहित्य: एक लिटर दूध घेतले, एक वाटी खवा, साखर, दोन तीन चमचे बासमती तांदूळ घेतला, तूप घेतलं, बदाम घेतले, विलायची व काजू. आता आपण गॅस चालू करून घेऊ. त्यात थोडे तूप घालून तांदूळ भाजून घेऊ. थोडे गुलाबी होईपर्यंत आपण भाजून घेऊ. आता आपले तांदूळ भाजून झाले, ते आपण काढून घेऊ. आता आपण त्याच कढईत थोडे तूप घालून काजू बदाम परतून घेऊ. आपले दूध छान उकळले, आपण त्यात काजू बदाम घालून घेऊ. आता आपण कवड आता आपण कढईमध्ये थोडे तूप घालून खवा परतून घेऊ. खवा आपण गुलाबी होईपर्यंत परतून घेऊ. आता आपला खवा छान परतून झालाय, आपण त्यात थोडे दूध घालून घेऊ.
हे छान मिक्स करून आपण दुधात घालून घेऊ. आता आपला खवा छान मिक्स झालाय. आता आपण तांदूळ वाटून घेऊ. आता आपले तांदूळ वाटून झाले ते आपण खव्यातच घालून घेऊ. मिक्स करून घेऊ. आता हे आपण दुधात घालून घेऊ. आता आपली खीर उकळीपर्यंत आपण विलायची कुटून घेऊ. आता आपली विलायची कुटून झाली ती आपण खिरीमध्ये घालून घेऊ. आता आपण लगेच साखर पण घालून घेऊ. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. एक पाच दहा मिनिट आपण खीर उकळून घेऊ. आता आपली खीर छान उकळली, आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. तांदूळ व खव्याच्या खिरीची रेसिपी आवडल्यास Khamang Tadka या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.